दहावी, बारावी, ग्रॅज्युएशन, नंतर पोस्ट ग्रॅज्युएशन. त्यापैकी असं दहावीपासून. तर नमस्कार मित्रांनो, हा हॅलो, कशा सर्व मजेत असणार. तर आजचा व्हिडिओ आज विशेष आहे. तर आपल्या व्हिडिओमध्ये आई पण आहे. नमस्कार कर एक वेळ सर्वांना.
नमस्कार.
तू कर एक वेळ सर्वांना नमस्कार. तर मित्रांनो, आमची सुरुवातच आहे. तुम्ही म्हणसाल किंवा नमस्कार करायला होता प्रत्येक बारीनं, तर आमच्या व्हिडिओची सुरुवात आहे. आणि विशेष म्हणजे आत्ताच जस्ट आलो आहे मी मार्केटमधून, म्हणजे भाजीपाला वगैरे घेऊन सर्व. आणि अशा प्रकारचे भाजीपाला वगैरे निसणं चालू आहे याचं. निसणं म्हणजे आल्यावर असताना पहिला मार्केटहून जेव्हा आपण आल्याच्यानंतर सर्व फ्रेश करतात आणि सर्व धुवून वगैरे ठेवून व्यवस्थित करून फ्रीजमध्ये किंवा असं ठेवून देतात सर्व. त्या हिशोबानं एक विशेष आहे आज. आज विशेष असं सांगायचं आहे की पहिला भाजीपाला म्हणतात ना, तर जेव्हा घरचे सांगतात आपल्याला काय काय आणायचं विशेष, तर त्या हिशोबानं हा व्हिडिओ तयार केला आहे मी. आजपर्यंत तर बाजार केला सर्व, पण तो दाखवला नाही, पण याच्यासाठी आज दाखवत आहे. चला आज घरच्याला म्हटलं काय आणायचं काय नाही विशेष, चालतं म्हणा सर्व. त्याच्या हिशोबानं सर्व जे भाजीपाला वगैरे आहे तर सर्व आज दाखवा म्हटलं. आणि आज विशेष आहे की आज आपल्याला आहे विशेष म्हणायचं की राधिकाचं शिक्षण. तर राधिकाचं शिक्षण सांगणार आहे ते थोडंफार आपल्याला लगेच. आणि भाजीमध्ये पण तिचं तुम्ही पाहिलं असेल सर्वच, कालची रांगोळी वगैरे पाहिली असेल, ते पण चांग छान केली तिनं. आणि त्यानंतर एक दोन असे तुम्हाला शूटमध्ये दाखवले, तिचं जे डेकोरेशन वगैरे आहे ते पण चांगलं आहे. आणि बरंचसं आहे ते व्यवस्थित वगैरे करते सर्व. आणि आज विशेष एक विशेष सांगितलं होतं, तर कद्दू दाखव इकडेच. हां हां तर हे कद्दू पण आहे. तर याचं विशेष सांगितलं तुम्हाला, एक रेसिपी येणार आहे एक ते दोन दिवसात पुढच्या शूटमध्ये. आजचा शूट आपला एवढं राधिकाच्या शिक्षणावर आधारित राहणार आहे. आणि आई पण आहे, काय शेंगा काढत आहे का?
हो, ते निसा लागल ना आणलं तर.
हो. आणि तिकडे मक्याचे कणसं वगैरे पण आहे सर्व आणलेले. तर मग स्टार्टिंगला शिक्षण वगैरे जे असते, जसं की दहावी, बारावी, ग्रॅज्युएशन, नंतर पोस्ट ग्रॅज्युएशन.
हां.
त्यापैकी असं दहावीपासून बारावी लोक काय होतं तुझं शिक्षण? दहावी, बारावी, बी ए असं सांगा इकडेच सर्वांना.
दहावी पासून तर बारावीपर्यंत माझं आर्टमध्ये झालं. नंतर मी कॉमर्स घेतलं बारावीनंतर. शक्यतो मी बी कॉम करायला पाहिजे होतं, पण बी ए केलं.
हां, तर ठीक आहे, असते काही प्रॉब्लेम नाही.
हां.
जे काय असेल तर तिचं म्हणणं आहे की तिनं बी ए केलं आणि एम ए चालू आहे तिचं, पोस्ट ग्रॅज्युएशन चालू आहे.
हां. आता एम ए चालू आहे.
हां हां तर एम ए पण होईल.
फर्स्ट इयर झालं, सेकंड इयर.
एम ए करणार आहे आणि कंटिन्यू चालू राहणार त्याचं शिक्षण. तर आता थोडंसं चालू होतं, मग पुढे करणार की नाही करणार, तर बऱ्याच जणांना वाटते ना की पुढे शिक्षण घे करायचं की नाही करायचं. तर जर झालं तर पूर्ण कंटिन्यू चालू राहू द्यायचं आहे आपल्याला, म्हणजे तुला, कारण मी तर सांगणारच आहे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये माझं काही काय करतो मी, तर जॉब कुठला, आणि ते व्हिडिओ पण तुम्हाला एक दिसणार आहे माझा, मी कुठला जॉब करतो, कुठं राहत, म्हणजे जस्ट काय करतो, तर कुठं जॉब करतो, तर पुढच्या व्हिडिओमध्ये येणार आहे.
हो.
आणि आई तर चालूच, आईचं वर्क चालूच राहणार आहे. आणि तुम्हाला रेसिपीचे व्हिडिओ जर आवडत असेल तर तुम्ही कंटिन्यू कमेंटमध्ये सांगा की दादा आम्हाला म्हणून रेसिपीचे व्हिडिओ दाखवा, तर रेसिपीचे व्हिडिओ पण तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्याच्यानंतर असे बरेचसे प्रोग्राम आहे जे आपले धार्मिक प्रोग्राम आहे, त्याच्यावर पण व्हिडिओ चालू राहणार आहे. तर असंच थोडं थोडं शूट वगैरे जे व्हिडिओ आहे तर तुम्हाला दाखवायचा प्रयत्न चालूच राहणार आमचा. आणि बघा इकडे वगैरे कांदे लसण जे असते नॉर्मल भाजीपाला जो रेग्युलरचा असते तर तो आज आणलेला आहे. आणि विशेष म्हणजे दाखवा म्हटलं तुम्हाला एक आपला शूट पण होईल आणि राधिकाचं शिक्षण वगैरे ते पण तुम्हाला माहिती पडेल. आणि आईचं चालूच असते घरचं वर्क वगैरे, कारण आईचे हात वगैरे सर्व कंटिन्यू चालूच राहते काम वगैरे. तर असा भाजीपाला वगैरे नेसणं चालू होता बघा असेल तुम्ही, कांदा टमाटा हे कंटिन्यू चालू होता. आणि भेळचा पण प्रोग्राम आला मधातच, भेळ म्हणजे सांगितलं लगेच की भेळ करणार आहे म्हणून. तर भेळ म्हणजे असं भात आणलं होतं ना पहिले, हां, त्याच्यामध्ये काय काय टाकलं नंतर,
हो. टमाटर, सांबार, कांदा, तिखट, मीठ.
अच्छा सर्व केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे तिघाच्या हिशोबानंच केलेलं आहे ते. हां हां, फॅमिली तुम्हाला कुटुंब वगैरे लहान आहे, एक एक प्लेट त्याच्या हिशोबाने केलेलं आहे.
फॅमिली लहान आहे.
आणि आमच्या इकडं आज विशेष असते, कारण तुम्ही पाहिलं असाल का असतं का आज विशेष, संडेला आमच्या इकडे बाजार असते रविवारला.
रविवार दिवस बाजार असते आमच्या इथं.
हां, आणि बाजाराच्या दिवशी
दर रविवारी आमच्या इथं भातकस म्हणा लागेल ना.
भातकच.
हो.
तर जेव्हा भाजीपाला वगैरे बाजार होत असते आमचा रविवारचा, हां, तर भातकं वगैरे राहताच बाजारामध्ये, हे फेमस असते.
हो, त्या दिवशी भात का आणतात. हो.
कारण बरेच जण आता कसं आपापल्या इकडे आपापल्या आठवड्यातला बाजार असते, कोणाच्या इकडे गुरुवार असते, कोणाच्या इकडे शुक्रवार असते, तर आमच्या इकडे रविवारचा असते, त्याच्यामुळे भाज रविवारचा आमच्या इकडे सर्व भाजीपाला होतो आणि तिथून आम्ही आम्ही मार्केटमधून घेऊन येत असतो.
हो. हं. तसं तर तसं तर नेहमीच खातो म्हणा आम्ही, पण रविवारा दिवशी आण लहान आहे, खेळा आहे.
हां, कारण आमचं आमच्या गावात थोडंसं खेड्यातलं छोटं, त्याच्यानं आम्हाला आठवड्याचं जे असते ते भाजीपाला एकदमच आणावं लागते.
हो. हो.
जर अचानक जर बाहेर गेलं तर मग तेव्हा मार्केटमधून भाजीला किंवा काही असं काही घेऊन येतात ते, पण आठवड्याचा भाजीपाला एकदम घेऊन येत असतो आम्ही.
हो.
त्याच्या हिशोबानं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे सर्व. एक वेळेस म्हटलं कसं असते आठवड्याचा भाजीपाला.
तर ते दाखवलं आहे तुम्हाला. आणखी चालूच राहणार आहे आपल्या रेसिपी वगैरे सर्व. शूट पण आलेला आहे. येस, श्लोक आणि श्लोक तुम्ही पाहिला असेल आपल्या कंटिन्यू व्हिडिओमध्ये शूटमध्ये दिसतो तो. कालच तयार करून आला होता सकाळी, आज पण आलेला आहे.
खाली
<clears throat> तर श्लोक कितवीला आहे तू?
पहिली
हां, श्लोक आता लोक अंगणवाडीत बालवाडीत जात होता तिकडं. हां, तिथून त्याचं नाव नेमकेच पहिल्या वर्गात पडलेलं आहे. आणि तो तुम्ही पाहिलं असेल की काल त्या दिवशी आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये दोघं जण विनय आणि श्लोक सोबत आले होते अभ्यास करायला. तर विनय तिसरीने तुम्हाला सांगितलं होतं, नेमकेच पहिलीतनी श्लोक गेलेला आहे, श्लोक वगैरे आलेला आहे. आणि मग श्लोक लग्नाला होता की नाही? होता का? कुठं होता?
गाडीत बसलो नव्हतो.
गाडीत बसला होता का? हो रे, हो हो, बरं बाय, होता होता होता. तर भेट जमली ना? आता बनवलं मतलब चांगले बनणार आहे. मी पण खाल्ली, चांगलीच झाली. <clears throat> आणि आजचा हा बाजाराचा व्हिडिओ आणि शिक्षणाचा व्हिडिओ एक शूट होता. तुम्हाला कसा वाटला तर नक्की आपल्या व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये सांगा कसं वाटलं तर. आणि नवीन असेल आपल्या चॅनलला तर सबस्क्राईब करा, कारण आपले कंटिन्यू व्हिडिओ चालू राहणार आहे. राधिकाचे व्हिडिओ कंटिन्यू येणार आहे, ते पण पण थोडासा शूटमध्ये येणार आहे आणि रेसिपी वगैरे दाखवणार आहे.
बरे.
हां,
काय भोगाले.
तर अशा प्रकारे सर्व काही चालू राहणार आहे. आणि एक एक व्हिडिओ राहिला शॉपिंगचा पहिला, तर तो शॉपिंगचा व्हिडिओ पण येणार आहे. पहिला जे खरेदी असते फॅमिली खरेदी, तर त्यामधला एक शूट राहिला व्हिडिओ राहिलेला आहे, तो लगेच येणार आहे तुम्हाला पुढचा व्हिडिओ. तर तुम्ही आपले कंटिन्यू व्हिडिओ बघा, तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओ येत राहतील आमची. तोपर्यंत आपल्या व्हिडिओमध्ये इकडेच बाय करून टाक सर्वांना. तो पण करून टाक बाय. ते राज्यात सर्व जणांना जवळपास बाय केलेला आहे आणि आपला व्हिडिओ इथं संपत आलेला आहे. तर भेटूया आपण पुढच्या शूटमध्ये, तोपर्यंत बाय.